गाडी निघाली, गावाच्या बाहेर पडलो आणि मग काही वेळानंतर मी ऑब्झर्व केलं की रस्त्याच्या दोन्ही बाजूला गाड्याच नाहीयेत, माणूस पण नाहीये. बरं ठीक आहे, एखादं घर किंवा कुठे काय लाईट वगैरे, दुकान वगैरे काहीच नाही. मला सुरुवातीला काहीच समजलं नाही. त्यांनी वन एटी डिग्रीमध्ये मान उलटी फिरवली आणि मी म्हणलं हा काय प्रकार आहे. तर तेव्हा जरा मला पाठीतून अशी एक ती शिरशिरी जाते ना, त्यासारखं जाणवलं. नंतर अचानक त्यांनी त्याचा उजवा हात माझ्या मांड मांड मांडीवरती असं ठेवून दिला आणि तो मला गरम जाणवला. मग नंतर त्याच्या खांद्यावरती मी असा हात ठेवला आणि त्याच्यानंतर जसं एखादं एखाद्याचं गुलेटिन केल्यानंतर त्याचा मुंडकं खाली पडतं ना, तशी त्याची मान अशी खाली पडली आणि त्याच्या पाठीतून असं एक खोपा वर आला शर्टामध्ये. म्हणलं हा काय प्रकार आहे. तेव्हा मी घाबरलो, म्हणलं हे काहीतरी विचित्र आहे. पाठीमागच्या एका डोंगरावरून एक लाल प्रकाश वर येताना दिसला. म्हणलं काय आहे? म्हणलं जे काही असू दे, मला फक्त माणसं दिसू दे बस, बाकी तेव्हा माझ्या मनामध्ये काही नव्हतं.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
कुंदन.
कुंदन. कुठल्या सर मूळचे आपण?
मुंबईतच स्थायी.
मुंबई स्थायी. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
इंस्टाग्राम थ्रू.
इंस्टाग्रामवरून केला. धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल. काय घटना घडली होती सर आपली?
मी सोलो ट्रॅव्हलर आहे आणि जशी जशी मला सुट्टी मिळते तसं मी एकटाच पायाला भिंगरी लागल्यासारखा फिरत जातो. तसंच एकदा मी शिखर शिंगणापूर गाठायचं ठरवलेलं होतं. शिखर शिंगणापूर हे शिवाजी महाराजांच्या खाजगीत शिवाजी महाराजांच्या घरातलं खाजगीतलं देऊळ आहे, जे सातारापासून आपल्याला खटाव बाजूला पाहायला मिळतं. तर तिथे मी गेलेलो होतो आणि तिथून येतानाचा हा माझा अठरा किलोमीटरचा एक मधला पॅच आहे की जो मी आयुष्यात मला आजपर्यंत उलगडलेला नाहीये आणि तो किस्सा मी नाही विसरू शकत. तर शिखर शिंगणापूरला गेलो होतो, जे फलटणपासून एक काहीच किलोमीटरवरती असणारे एक देवस्थान आहे आणि तिथे धनगर समाजाची वगैरे वस्ती जास्त आहे.
हम्म. हम्म.
त्यांचं सिद्धनाथ म्हणून एक देव आहे आणि त्यांचं त्यांची बगाड यात्रा होती जी तिथे मी बघितली वगैरे. आणि संध्याकाळच्या वेळेला मला दुसऱ्या दिवशी परत मुंबईमध्ये कामावरती यायचं होतं. म्हटलं काही करून आपल्याला सकाळपर्यंत पोचायचं पोचायचंच आहे.
हम्म.
आणि तो जो भाग आहे साताऱ्यातला, तिथे नॉर्मली आपल्याला गाड्या वगैरे बघायला नाही, जशी रेग्युलर रहदारी असते ट्रॅफिक वगैरे, तसं त्या भागामध्ये नसतं. तर गाडीचं साधन मिळणं फार क्वचित होतं आणि मला काही करून मुंबईत पोचायचंच आहे. मुंबईत पोहोचण्यासाठी माझ्याकडे एकच मार्ग होता की मी शिखर शिंगणापूर पासून फलटण लाईन, फलटणवरून मी बारामती, बारामतीवरून मोरगाव म्हणजे जे अष्टविनायकांपैकी एक आहे, आणि मग तिथून पुणा गाठल्यानंतर एक्सप्रेसवेला लागल्यावरती मग मी तीन तासामध्ये मुंबई पोहोचू शकतो.
आता सध्या पुरता माझ्यासाठी इतकंच मेन टार्गेट होतं की मला काही करून पुणे गाठायचंय.
हं.
आणि हे पुणे गाठण्यामध्ये मी ॲज अ सोलो ट्रॅव्हलर शक्यतो ट्रॅव्हलिंग वरती खर्च करत नाही, कारण ही अशी गोष्ट आहे की जी माणसांची कनेक्ट होऊन तुम्ही नीट प्रवास पूर्ण करू शकता. आणि मी युजली हिच हायकिंग करतो. हिच हायकिंग म्हणजे हात दाखवून वगैरे की मला इथपर्यंत सोडाल का, पुढच्या स्टॉप पर्यंत सोडाल का, लिफ्ट मागतात अगदी त्याच हिशोबाने.
लिफ्ट वगैरे मागणं.
आणि शक्यतो लिफ्ट मागण्यामध्ये पण माझे काही ठरलेले निकष आहेत की शक्यतो बाईकवाल्यांकडेच मागावं, कारण कार वगैरे असेल तर कधी एखादा प्रायव्हेट टॅक्सीवाला फोन जर असेल तर कदाचित त्याचा भाडं वगैरे आपल्यामुळे जाऊ शकतं, तर एखाद्याचं नुकसान पण नको आणि आपण सुद्धा आपला प्रवास करू शकतो. आणि मग त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली होती, बगाड मी बघितलं, गुलालाने माखलेलो होतो बराचसा वगैरे, आणि तिथून निघायचा प्रयत्न, तिथून मी तसं पुढे निघायचा प्रयत्न केला. फलटणला आल्यावरती शिवाजी महाराजांची सासरवाडी बघितली, तिथला राजवाडा वगैरे बघितला आणि संध्याकाळी आता मला रिटर्न यायचं, तर मी फलटणच्या एस टी स्टँड वरती आलो आणि तिथून मला बारामती गाठायचं होतं.
हं.
मी थेट मुंबईची गाडी कधीच पकडत नाही, कारण तशा गाड्या फार एकतर रेअरली मिळतात आणि जेवढे स्टॉप घेऊन मी जाईल ना तेवढं हिच हायकिंग करताना सोयीचं पडतं.
हं.
सपोज एखाद्या माणसाला मी जर बाईकवाल्याला बोललो की मला मुंबईला सोड म्हणून, तर म्हणलं अरे बारा मी फक्त वीस किलोमीटर वरतीच जातोय, तर मी तेच करणार की तू मला वीस किलोमीटर पर्यंत सोड, पुढे मी दुसरी गाडी बघीन वगैरे, अशा हिशोबाने इझी होत जातं तसं, फक्त याच्यामध्ये थोडासा वेळ जातो.
हं. हं.
असं करता करता मी फलटणवरून बारामतीला पोहोचलो. बारामतीला मी एक संध्याकाळी साडेसहाला वगैरे पोहोचलेलो असेल. बारामतीवरून मी एका दुसऱ्या माणसाला लिफ्ट मागून मोरगाव पर्यंत आलो. मोरगाव म्हणजे जिकडे अष्टविनायक गणपतीचं स्थान आहे तिथे. मोरगाववरून मला पुढे येण्याचं स्थान होतं जेजुरी किंवा सासवड. ओके. आणि मोरगावला येईपर्यंत संध्याकाळचे साडेसात वगैरे झालेले होते. शक्यतो ग्रामीण भागामध्ये आपण बघितलेलं असेल की एक सहाच्या नंतर वगैरे रहदारी वगैरे सगळी लुप्त होत जाते, सगळ्या गोष्टी काळोखात वगैरे असतात आणि युजली गाड्या वगैरे नसतात. बरं, तो भाग जो आहे तो असाही नाही, मोरगावमध्ये एम I D C वगैरे आपल्याला बघायला मिळते की जिथे ट्रक्स वगैरे जायला मिळतील, पण ज्या वाटेतून मी येत होतो संध्याकाळी शक्यतो तिकडे रहदारी वगैरे नव्हती. आणि मग मी वैतागलो की म्हणलं असं कसं काय, अर्धा तास झाला यार, एक तरी बाईक येऊ दे म्हणून, नाही मिळत होती. आणि लिफ्ट कुठे मागायची ह्याचे पण माझे स्थान ठरलेले आहेत. शक्यतो शहरातल्या मेन चौकामध्ये लिफ्टसाठी कधीच उभं राहू नये, कारण ती रहदारीची जागा असते. अशा ठिकाणी या की जो तुमचा पुढचा रस्ता आहे त्या रस्त्यावरती त्या शहराच्या किंवा त्या गावाच्या थोड्याशा बाहेरच्या बाजूला, म्हणजे वेशीच्या इकडे वगैरे, जिथे स्पीड ब्रेकर असेल, जेणेकरून स्पीड ब्रेकरवरती माणूस गाडी थांबवतो आणि तोपर्यंत मी त्याला सांगू शकतो की मला मुंबईपर्यंत जायचंय वगैरे, तो तेवढा ऐकू शकतो. फास्ट रूटवाले जर गाडीवरती असेल तर ते नाही नाही त्याला ऐकू येणार. मी गावा मोरगावच्या चौकात, मोरगावच्या पुढच्या वेशीच्या इथे उभा होतो स्पीड ब्रेकरवरती आणि संपूर्ण काळोख वगैरे झालेलं होतं. पाठीमागे मला एक पाचशे मीटर वरती वगैरे पानटपरी, उसाचा रस, गुऱ्हाळ वगैरे या सगळ्या गोष्टी तिकडे दिसत होत्या. आणि मी इथून पुढे आलेलो होतो बाहेरच्या भागाकडे. आता तिथून येणाऱ्या ज्या बाईक्स आहेत ना, त्यांचा असा उलटा प्रकाश मला दिसतोय, त्याच्यामुळे गाडी कोण चालवते, कुठली गाडी आहे, कधी कधी फोर व्हीलरला एकच लाईट चालू असतो, त्याच्यामुळे ती बाईक मला वाटू शकते. तसाच मी थांबून होतो आणि मला स्पष्ट कोण व्यक्ती आहे ते दिसत नव्हतं. अशामध्ये एक आर एक्स हंड्रेड होती आणि जिच्याकडे मी असा लिफ्ट मागितलं की म्हटलं की मला जेजुरीपर्यंत जायचंय. त्यावरती असेल एक मुलगा, कृष्णवर्णीय सावळा, आणि तो असा काही स्वच्छ नव्हता. असं वाटत होतं की तो रानातली कामं वगैरे करून किंवा कुठून तरी तळकट मळकट होऊन असा आलेला आहे आणि त्याला पुढे जायचंय त्याच्या घरी किंवा गावाला वगैरे कामं संपवून वगैरे. त्यांनी तोंडाला वगैरे असं वरच्यावर झाकलं होतं का नाही झाकलं होतं काहीच स्पष्ट दिसत नव्हतं, पण फक्त तो त्यांनी गाडी थांबवली. मी गपगुमान गाडीवरती बसलो आणि माझं माझी बॅग होती जी मी पुढे घ्यायच्या विचारामध्ये होतो, पण ती पाठीमागेच लावलेली होती. म्हणले की चल बारा किलोमीटर वगैरे तरी मी क्लिअर करू शकेन या वजनाने. जात असतानाच आणखी काळोख होत गेला आणि हे काळोख होत जसं होत होतं ना तसं मला माझं शरीर स्टीफ झालेलं जाणवलं, की म्हणजे लॉक केलेलं, की जसं की आपल्याला पाय गाडीवर कधी कधी जास्त वजन असताना बसायला गेलो तर कधी कधी पाय मुरगळतो वगैरे, क्रॅम्प वगैरे येतो आणि मग आपण स्वतःला थोडं सेटल करायला बघतो. तसा मला काही करायला वेळच नाही मिळाला आणि मी गाडीवरती तसाच बसून लॉक, पाठीवरती माझ्या बॅग वगैरे, ओके. आणि शक्यतो गाडीवर असताना मग तो वारा वगैरे येत असतो तर आपले हेडफोन्स वगैरे घालायचे, इयरफोन वगैरे लावायचे, पण इयरफोन बॅगेमध्ये होता आणि मला काढायचं पण सुचला नाही. त्या मुलाचा चेहरा मी नीट बघितला नाही. गाडीवरती बसलो, त्यांनी गाडी रेस केली, आवाज आला त्या आर एक्स हंड्रेडचा आणि दिसायला तो त्या मुलाचं शरीरयष्टी अशी जवळपास म्हणता येईल की तो एकदम बारीक कडकाटी, की फक्त अंगावरती हाडं वगैरे उरले तसंच एक ढगळचं शर्ट वगैरे असेल, फाटक्या टोन जीन्स वगैरे अशा टाईपचं. आणि ज्या प्रकारे त्याचे गाल गालाचे स्नायू हलत होते, कदाचित त्यांनी मावा वगैरे असा काहीतरी खर्रा वगैरे खाल्लेला असेल म्हणून तो बोलतही नसेल तोंडात असल्यामुळे. बसलो आणि मी म्हणालो की मला पुणे गाठायचंय, तू जिथपर्यंत मला सोडू शकतोस तसं बरं होईल वगैरे. गाडी निघाली, गावाच्या बाहेर पडलो आणि मग काही वेळानंतर मी ऑब्झर्व केले की रस्त्याच्या दोन्ही बाजूला गाड्याच नाहीयेत, माणूस पण नाहीये. बरं ठीक आहे, एखादं घर किंवा कुठे काय लाईट वगैरे, दुकान वगैरे काहीच नाही. मला सुरुवातीला काहीच समजलं नाही. चालतोय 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 गाडीवरती. नंतर मग पाठीवरती माझ्या ओझं ना मला जड जाणवायला लागलं. म्हटलं काय असेल, सोडून दिला होता मी सगळा विचार. म्हणलं की काही करून मला फक्त पुण्यापर्यंत कसं बसं पोचायचंय, एकदा पुणे गाठलं की मग मुंबईला मला जाता येईल.
त्यानंतर एक हिच हायकर म्हणून एक आपली भावना असते की चल मी ह्याला पैसे तर नाही देऊ शकत आहे लिफ्टसाठी वगैरे, पण दुसरं काय, दुसरं माझ्याकडे देण्यासारखं पण काय नव्हतं. तर मी त्याला म्हटलं की सवयच आहे माझी की दादा तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर मला त्या गाडी चालवायला, मी गाडी चालवीन आणि पुढचा प्रवास आपण करू म्हणून. तर मी त्याला म्हटलं की अरे भावा तुला जर गाडी चालवायचा कंटाळा आला असेल मला सांग, मी गाडी चालवीन म्हणून. त्याला ऐकू आलं नसेल आणि गाडी आता चालतेच आहे, स्थिर जाते, रस्त्यावरती एकही गाडी नाही, ना आमच्या पाठीमागे कुठली गाडी, ना पुढे मला कुठला ट्रक वगैरे काही, आमच्या समोरच्या बाजूने काहीच नाही. फक्त तो त्या आर एक्स हंड्रेडचा एक तो छोटासा बल्ब हॅलोजन सारखा असेल तेवढ्या पुरता ती एक वाट दिसते. पुढे शंभर मीटर वरती अजून काय रस्ता आहे काहीच दिसत नव्हतं. आणि मी म्हटलं काहीतरी गडबड असू शकते. नंतर म्हटलं की नाही चल, थंड वाऱ्यामुळे वगैरे होत असेल, कानाला वाटत. मी त्या मुलाला म्हटलं की तुला गाडी चालवायचा जर कंटाळा आला असेल तर मला सांग, मी गाडी चालवेन म्हणून. त्यांनी वन एटी डिग्री मध्ये मान उलटी फिरवली आणि मी म्हणलं हा काय प्रकार आहे. तर तेव्हा जरा मला पाठीतून अशी एक ती शिरशिरी जाते ना त्यासारखं जाणवलं. आणि मला वाटलं हा बघेल माझ्याकडे, मी वाक्य माझं पुन्हा बोलेन आणि मग परत सरळ बघेन. पुढची जवळजवळ सात ते आठ सेकंद ही मला जवळजवळ तीन का चार मिनिटांसारखी जाणवली, कारण तेवढी सेकंद तो पोरगा जवळजवळ रॅश ड्रायव्हिंग सारखी करत पुढे बघतच नाहीये, माझ्याकडेच बघतोय उलटा,
उलट शरीर पुढे मान मागे.
हा असं. त्यांनी ते जर्किन घातलेलं होतं, हुडी वगैरे त्या प्रकारचं, आणि तो माझ्याकडेच बघतोय. मला वाटलं असेल त्यांनी काही अंमली पदार्थ वगैरे सेवन केलं असेल आणि त्याच्यामुळे त्याचं शरीर स्लो झालं असेल वगैरे. कुठेच बघेना. आणि तो काळोख इतका होता की मला त्या मुलाचा चेहराच अजूनपर्यंत नीट दिसलेलाच नाहीये. बरं हा कोण काय कुठला वगैरे काहीच माहिती नाही. ही हायकिंग मध्ये ही एक गोष्ट नेहमी भीती घालवते, पण हे होतंय. मग मी नंतर त्याला म्हटलं काय नाही म्हटलं. मग त्यांनी पुन्हा हळू मान सरळ केली. म्हणजे ठीक आहे, चालवतोय चालवतोय चालवतोय. नंतर अचानक त्यांनी त्याचा उजवा हात माझ्या मांड मांड मांडीवरती असं ठेवून दिला आणि तो मला गरम जाणवला. त्या संपूर्ण थंड हवेच्या त्या वारा वगैरे जो येतोय आणि त्याचा हात मला एकदम गरम जाणवला. म्हटलं हा काय प्रकार आहे. आता राईट हँडने आपण बाईकला ऍक्सेलरेटर सुद्धा देतो, याचा हात माझ्या मांडीवरती आहे पण तरी सुद्धा बाईक नीट जाते, स्लो डाऊन पण नाही होते. म्हणलं हा काय प्रकार आहे, काहीच सुचत नव्हतं.
बरं आता ह्याला बोलू तरी मी काय बोलू? मला हळूहळू अनसेफ वाटायला लागलं की नाही, काहीतरी गडबड आहे, हा पोरगा एकतर पिऊन वगैरे किंवा काहीतरी असेल, पुढे जाऊन आधळेल आपटेल वगैरे, नको ते हिचहायकिंगच्या नादामध्ये माझा काहीतरी बरं वाईट व्हायचा. याला आता मी थांबू पण नाही बोलू शकत होतो, कारण मला माझं शरीर अडकलेलं जाणवलं. म्हणजे खाली जे पाय वगैरे ठेवलेले होते लेग स्टँडवरती वगैरे, ते पण मला उचलता येत नव्हते, इतके जड वाटायला लागले, समजतच नव्हतं. आणि आजूबाजूला दुसरी गाडी वगैरे पण नाही. बरं मला गाडीवरून उतरायचंय असं सांगण्यासारखं काही निमित्त पण नाही, करावं तरी काय? थांबून राहिलो. मग नंतर त्याच्या खांद्यावरती मी असा हात ठेवला आणि त्याच्यानंतर जसं एखादं एखाद्याचं गुलेटिन केल्यानंतर त्याचा मुंडकं खाली पडतं ना, तशी त्याची मान अशी खाली पडली आणि त्याच्या पाठीतून असं एक खोपा वर आला शर्टामध्ये.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणलं हा काय प्रकार आहे? तेव्हा मी घाबरलो, म्हणलं हे काहीतरी विचित्र आहे. आजूबाजूला बघायला लागलो. वर मोबाईल पण मी माझ्या खिशातून काढत नव्हतं, कारण मला शरीर माझं लॉक झालं झालेलं जाणवलं. काय प्रकार असेल काहीच कळत नव्हतं. डोक्यामध्ये नको नको त्या गोष्टी सगळ्या वावर करायला लागल्या की संध्याकाळी कुणाकडे काही मागू नये वगैरे, ह्या ज्या गोष्टी आजपर्यंत ऐकलेल्या होत्या त्याच्या मागचं कारण हेच तर नाही का वगैरे असं. त्याचा जसा खुपा वर आला पाठीच्या मणक्यातून, मी समजून गेलो की बाबा हा सुदृढ तर नक्कीच नाहीये, काहीतरी वेगळं असणार ह्याच्यामध्ये.
हम्म. मग त्याची मान जेव्हा खाली पडली तर तो गाडी कशी चालवत होता?
तो अशीच चालवते, जशी काही एक लोंबकळलेलं सोडलेली असते ना, त्या प्रकारे तो अशीच चालवतोय.
हम्म, हम्म.
म्हणलं हा काय प्रकार आहे.
हम्म.
नंतर आजूबाजूला बघायला सुरुवात केली की बाबा एखादं दुकान वगैरे असेल, मी त्याला बोलेन की मी इथेच उतरतोय वगैरे, तू जा पुढे वगैरे. पण दुसरं गाडी वगैरे पण नाही की जेणेकरून मी पुढे प्रवास वगैरे कंटिन्यू करेन, थांबून पण नाही राहू शकत होतो. नंतर जाणवलं की घरट्यासारखं होतं एक, महारांचं माळरानावरती एक घर वगैरे असतं ना छोटंसं तसं, ते एकदा मला दिसलं. पुन्हा मी काही प्रवास केला, तसंच घर मला पुन्हा दुसऱ्यांदा दिसलं, तसंच परत तिसऱ्या वेळेला झालं, चौथ्या वेळेला झालं. म्हणलं नाही, चकवा वगैरे काय ते म्हणतात ते हेच आहे की नाही. घाबरलो, करावं तरी काय करावं. बरं ह्याच्याशी काय बोलू पण नाही शकत. एवढ्या वेळामध्ये ह्यांनी एकदाही तो मावा वगैरे थुकलेला वगैरे नाही. जर तो थुकत जरी असेल तर निदान मी पटकन एखादा प्रश्न टाकू शकतो आणि तो उत्तर देईल, ते पण काहीच नाही होते. इतका घाबरलो होतो, इतका घाबरलेलो होतो, काळोख त्यात पूर्ण झालेला होता. तो चंद्र पण ऑलमोस्ट नव्हताच, पहिली कोर वगैरे अशी आलेली असेल अमावस्येच्या नंतरची. आठवायला लागलो अमावस्या होती का वगैरे, काय करावं काहीच कळत नव्हतं. नंतर अचानक बघता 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 परत मग हळूच आपला असं खिशातून फोन काढायला बघितला. हात जड लागत होता कारण ऑलरेडी शरीर लॉक होत होतं. वरच्यावर एक अंदाज लावला की किती वेळ झाला असेल आपण निघून वगैरे.
तर जवळजवळ वेळ बराचसा निघून गेलेला असेल, पण माझे अठरा किलोमीटर काही केलं पूर्ण होतच नव्हते. मला काहीतरी गडबड आहे.
हम्म, हम्म.
आणि ते महाराणावरचं घर सारखं सारखं दिसत होतं. म्हणलं इतकं चार पाच वेळा तर ते दिसणार नाही. नंतर माहित नाही काय झालं, थोडासा देवाचा धावा वगैरे केला मनातल्या मनामध्ये वगैरे असं. आणि मग पाठीमागच्या एका डोंगरावरून एक लाल प्रकाश वर येताना दिसला. म्हणलं काय आहे? म्हणलं जे काही असू दे, मला फक्त माणसं दिसू दे बस, बाकी तेव्हा माझ्या मनामध्ये काही नव्हतं. आणि ह्याच्याशी काय बोलावं काय कळत पण नव्हतं, शांतच आहे. माझा जबडा मला जड जाणवला की तोंडाने बोलायला वगैरे पण असं, तेही मला जड जाणवलं. दात वगैरे मला अक्षरशः जड जाणवले. आणि मग नंतर त्या लाल प्रकाशाकडे आता बघायला लागलो, कारण सगळंच काळोख झालेलं होतं. आणि तो लाल प्रकाश कसला होता तर जेव्हा आपण जेजुरीला जातो ना तेव्हा येळकोट येळकोट जय मल्हारचा का असा काहीतरी एल ई डी पॅनल बसवलेला आहे त्या डोंगरावरती कडेपठाराच्या इथे, तो त्याचा संध्याकाळचा लाईट बल्ब होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर कडेपठाराचा डोंगर जेव्हा मला दिसला तेव्हा कुठे माझ्या जीवात जीव आला. आणि मग नंतर कसं बसं जेजुरी आलं. त्या एका पानाच्या टपरीवरती त्यांनी ती गाडी थांबवली.
हम्म.
मी ऑलरेडी स्टिफ झालेलो होतो. कसा बसा आपली नांगी जसा एक खेकडा टाकतो तसा पाय उचलून उतरलो, थोडासा पुढे आलो. त्यांनी तशीच ती गाडी का लावली, त्याच्याकडे मी बघितलंही नाही. आणि तो पुन्हा आवाजावरून पाठीमागच्या असं जाणवलं की हा परत पानाच्या टपरीवरती वगैरे गेला असेल. पुढे आलो, एक दहा पंधरा पावलं मागे वळून बघितलं की त्या पानाच्या टपरीवरती चॉकलेट वगैरे किंवा काहीतरी घ्यावं साखर, तर ती बाईकही तिकडे नव्हती आणि तो पोरगाही तिकडे नव्हता.
मग ते कुठे गेलेले?
काही आठवत नाही, काही सांगता येत नाही. पण त्या अठरा किलोमीटरच्या प्रवासाजवळजवळ मला अठरा काय पन्नास साठ सारखा जाणवला असेल त्यावेळेला. आणि जेव्हा जेजुरीच्या त्या चौकामध्ये आम्ही आलो तिथे आजूबाजूला सगळी रहदारी वगैरे सगळी होती. म्हणजे जरी मी गाडी काढायचं म्हटलं तरी मला दोन चार ठिकाणी ब्रेक दाबूनच हळूहळू पुढे कुठल्या तरी गल्लीत जावं लागणार आहे. काहीच नाही. ती आर एक्स हंड्रेड पण गायब होती आणि तो पोरगाही गायब होता.
आणि तो टपरीवाला?
टपरी वगैरे सगळी व्यवस्थित होती, आजूबाजूची सगळी लोक व्यवस्थित होती.
हम्म.
तिथे बाकीची पण जी मुलं वगैरे येतात ना की सिगरेट वगैरे घ्यायला वगैरे, त्यांच्या बाईक वगैरे सगळ्यांच्या होत्या. पण त्या सगळ्या गोतावळ्यामध्ये याची आर एक्स हंड्रेड आणि हा स्वतः दोघंही गायब.
हम्म, हम्म.
त्याचा चेहराही मला आजपर्यंत आठव आठवत नाही, तो कसा दिसत होता हेही आठवत नाही, तो कुठली भाषा ते एक दोन शब्द जो माझ्याशी बोलला असेल तेही काही आठवत नाही. पण तो सगळा प्र- प्रसंग एकदम भयंकर होता.
त्यानंतर असं परत काही घडलं का कधी?
त्यानंतर परत असं नाही, पण काही गोष्टींच्या बाबतीत कानाला खडा खडा लावला की शक्यतो संध्याकाळचं वस्ती बाहेर पडू नये.
हं, हं.
पण एकही त्याच्यामध्ये मला अशी चांगली गोष्ट बघायला मिळते की जर तो काही भयानक परिचयाची व्यक्ती वगैरे असेल, भूत मुंजा वगैरे असं, तर सगळेच हे आपल्याला त्रास देणारे नसतात. काही काही आपल्यासाठी वाटसरू वगैरे सुद्धा असतात.
हं, हं, हं.
तर ते आपल्या बघण्यावरती की आपण भयानक गोष्टींकडे कुठल्या दृष्टिकोनाने बघतो आणि अशा वेळेमध्ये आपण स्वतःला कसं सावरतो.
हं.
हा एक किस्सा आहे.
मागे तुम्ही बोलताना म्हणाले होते की तुमचा अजून एक अनुभव आहे.
हो, मी स्वतः पेशाने शिक्षक आहे आणि बऱ्याचशा शिक्षकांचे काही साईड व्यवसाय वगैरे पण असतात.
हं. हं.
तसेच माझी एक स्टाफ मधली मैत्रीण आहे, त्या मूळ पंजाबी आहेत आणि त्या पिकनिक वगैरे अरेंज करतात, ज्याला आपण आय बी वगैरे म्हणतो.
हं.
तर तशातलाच एक किस्सा आहे हा. युजली मुलांना, कॉलेज विद्यार्थ्यांना जेव्हा आम्हाला सहलीला वगैरे घेऊन जायचं असतं तर त्या तीन चार दिवसाच्या वगैरे किंवा किमान पाच दिवसाच्या वगैरे तरी सहली असतात आणि काही ठरलेले स्थळ आहेत भारतामध्ये, राजस्थान, उटी, शिमला, मनाली, दिल्ली वगैरे ठरलेले ठिकाण आहेत. एक बॅच होती ज्यांना आम्ही राजस्थानला घेऊन जायचं ठरवलेलं होतं आणि राजस्थानला भानगड नावाचा एक किल्ला आहे की जिथे भयावह गोष्टींचा वास आहे असं मानलं मानलं जातं आणि ते त्या लेवलला आहे की स्वतः पुरातत्व विभागात विभाग जी त्या वास्तूची निगराणी वगैरे सगळी राखते, तिथले कर्मचारी वगैरे सुद्धा त्यांनी रितसर पाटी लावलेली आहे की इथे सूर्यास्तानंतर कोणीही थांबू नये म्हणून वगैरे असं.
हं.
तो शापित भाग मानला जातो की तिथे विविध लोकांची हत्या वगैरे अशी झालेली आहे, दगाबाजी वगैरे किंवा निष्पाप जीवांचा जीव वगैरे गेलेला आहे असं तिथला तो कथानक वगैरे आहे. मी स्वतः इतिहासाचा विद्यार्थी असल्यामुळे सुद्धा काही गोष्टींवरती मी एक ठराविक प्रमाणावरतीच मान्यता ठेवतो. सहजासहज मी कुठल्याही गोष्टींना ब्लाइंडली फॉलो करत नाही. म्हणलं असू शकतं इतिहासात अशा गोष्टी घडलेल्या असतील, पण कुठपर्यंत मानावं का ऐकावं हे आपल्यावरती आहे शेवटी. आणि कॉलेजचे विद्यार्थी आहेत, थोडं अंगामध्ये तरुण रक्त वगैरे असतं, तर असतं की चल इकडे जाऊन फोटो काढूया किंवा तिथे जाऊन वगैरे असं आपल्या ग्रुपला घेऊन थोडा बाजूला वगैरे येऊया. पिकनिक वगैरे आमची सगळी झाली, आम्ही सगळे मुंबईला परत रिटर्न आलो आणि मुंबईला रिटर्न आल्यानंतर आमच्यामधला एक विद्यार्थी होता, थोडा वेगळाच वागायला लागला. म्हणजे तिथून निघाल्यापासून असं तो खूप हायपर होता, म्हणजे मित्रांशी वगैरे बोलणं, शिक्षकांना वगैरे तुम्हाला काय खायला हवंय का, तुम्हाला काय अजून हवंय का वगैरे असं फार फ्रेंडली वगैरे होता. पण तिथून निघाल्यापासून तो एकदमच शांत झाला. त्याला थोडासा एक रात्री माइल्ड फिवर वगैरे पण आला, डॉक्टर वगैरे आम्ही बघितलं लोकल आणि देऊन टाकलं त्याला, क्लिअर केलं.
मुंबईला गेल्यानंतर तो लेक्चरला फार परत दिसलाच नाही. म्हणलं काय झालं असेल. जवळजवळ एक का दीड महिन्यानंतर त्याचा एक मित्र वगैरे माझ्याशी बोलायला आला, माझ्याशी आणि त्या जी टीचर होती जी स्वतः ह्या सगळ्या गोष्टी प्लॅन करायची, सांगितलं की त्याच्यासोबत असं असं झालेलं आहे. म्हणलं काय झालंय नेमकं? तो आजारी वगैरे पडलेला आहे आणि क्रिटिकल कंडिशन मध्ये. म्हणलं असं कसं, आताच तर आपण पिकनिकला वगैरे गेलेलो होतो तेव्हा त्याला फक्त थोडंसं काही एक माइल्ड आलेलं होतं. तो बोलतो तेवढंच नाही, थोडा विचित्र वागतोय. म्हणलं काय? म्हणे की तो आहे ना मुलींसारखे हावभाव करतोय. म्हणलं अरे चांगला धडधाकट पोरगा आहे तो वगैरे. म्हणलं मस्करी मस्करीमध्ये जेव्हा आपण मिरवणुकीमध्ये वगैरे नाचताना वगैरे थोडेसे मुलींचे चाळे करतो तसं काहीतरी असेल. तर नाही, तो पूर्णपणे बायकांसारखा बोलतोय आणि एखाद्या राजेशाही बाईसारखा बोलतोय. म्हणलं काय प्रकार आहे नेमका? तर मग त्याच्या घरातल्यांनी थोडं ब- ठरवलं की चल ह्याला बघूया काय झालंय नेमकं वगैरे असं. तर तेव्हा त्याला कोणाकडे का मांत्रिकाकडे का कोणाकडे तरी गेले होते. त्यांनी विचारलं की कुठे हा काय गेला होता वगैरे का? बोललं काय नाही, अरे चांगलं एकदम सगळ्यांशी बोलून चालून वगैरे असायचा. त्याच्या बिचाऱ्याच्या आईला वाटलं की कोणाची तरी नजर वगैरे लागली असेल, तिने नजर वगैरे उतरवायचा प्रयत्न केला, नाहीच काय होत होतं. मग विचारलं की कुठे अजून काही आहे का? नाही, आम्ही फिरायला वगैरे गेलेलो होतो. म्हणलं कुठे गेलो होते? राजस्थानला. काय काय? मग तेव्हा त्या सगळ्या गोष्टींचा कनेक्ट the dot सारखं व्हायला लागलं. आणि मग तेव्हा आठवलं की तो भानगडच्या वेळेला, म्हणजे जेव्हा आम्ही भानगड किल्ल्यावरती गेलेलो होतो फिरायला, तर तिथे तो थोडा सेपरेट झाला होता मित्रांसोबत वगैरे असं. पण नेमका काय प्रकार आहे ना तोच कळत नव्हता. तर मग नंतर आम्हाला ते सगळं व्यवस्थित कळालं की त्याला लघुशंकेला जायचं होतं टॉयलेटला, आणि तो किल्ला थोडाफार भग्नावस्थेत आहे. तर एका चौथऱ्यासारख्या एका अशा दगडावरती का अशा एका ठिकाणी त्यांनी लघवी केली आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चालू झालेल्या होत्या की असं बायकांसारखं वागणं, पण एखादी राजेशाही बाईसारखं वगैरे वागणं बोलणं वगैरे असं. मग पुन्हा आम्ही थोडीफार चौकशी वगैरे म्हणलं बघूया काय करता येईल, शिक्षक म्हणून सुद्धा कधी कधी वाटतं. तर त्यावेळेला त्या ती जी दुसरी मॅडम होती जी स्वतःची टूर ऑर्गनाईज वगैरे करायची, तिने त्या हॉटेलवाल्याला वगैरे विचारलं थोडंसं की एक असं असं विद्यार्थी आहेत आणि अमुक अमुक प्रकार घडलेला आहे म्हणून. तर ते बोलले की एक काम करा मॅडम, तुम्ही घरातल्यांना तिथे सांगा की त्याला परत इकडे घेऊनच यायला. म्हणजे एवढा काय कोण मान्यता वगैरे ठेवणार नाही तसं, घेऊन यायचं म्हटलं. आणलं त्याला तिकडे आणि तिथलं ते काय स्थानिक मांत्रिकाकडे तो विषय सोपवायचं ठरवलं. पण मग ते आम्हाला सुद्धा वाटायला लागलं पैसे लुबाडण्याचे वगैरे काही चाळे वगैरे असू शकतात का वगैरे असं, की घाबरवणं वगैरे असं. तर मग तिथे गेल्यानंतर कळालं की त्याने जिथे लघुशंका केलेली होती ना तिथे कोणाचा तरी मृतवास झालेला होता.
आणि त्या बाईचा किंवा त्या मुलीचा जिचं तिकडे थडगं असू शकतं त्या भग्नावस्थेमध्ये वगैरे किंवा जे काही असेल, ती व्यक्ती ह्याच्यामध्ये यायला लागली होती. ती जवळजवळ दीड एक महिना होती याच्या शरीरामध्ये, मुंबईला वगैरे असं. तर तो फार एक भयानक किस्सा होता. आणि मग शिक्षक म्हणून आपली जबाबदारी अजून वाढते की विद्यार्थ्यांना किती सांभाळायचंय, कुठवर सांभाळायचंय. पण हो, एक नक्कीच सांगू इच्छितो की काही ठिकाणांचं पावित्र्य आपण राखावं. उगाच नको तिथे हुल्लडबाजी किंवा स्वतःचं डोकं वगैरे नाही चालवावं. स्वतःला एका चौकटीमध्ये बसवावं आणि गोष्टी सगळ्या नीट होतील. असं आहे सगळं.
मग ते मांत्रिकाकडे नेल्याच्या नंतर तो उपाय केल्याच्या नंतर
त्यांनी केलं, त्यांनी बाटलीचा वगैरे असा काहीतरी प्रकार केलेला आहे जो त्याच्यानंतर मग तो नॉर्मल झाला. पण त्याला नंतर पुढे दोन दिवस अजून भयंकर हीट ताप असा आला आणि नंतर मग तो नॉर्मल झाला. म्हणजे ते दोन दिवस पण त्याच्या घरातल्यांसाठी फार मुश्किल गेले की एवढा पैसा खर्च केला वगैरे, एवढं तिथे जाऊन वगैरे आणलं आणि पोरगा अजूनच आजारी पडलेला आहे. तर ते एक आई वडिलांसाठी पण ती आम्हाला फार वाईट गोष्ट वाटली. पण नंतर तो मुलगा एकदम नॉर्मल झाला. तर तेव्हा कळायला लागलं की नाही बाबा, काही गोष्टी खरंच असतात, डोळ्यांना दिसत नसतील पण त्या ऊर्जा तिथे असतात.
मग तुम्ही एक शिक्षक म्हणून देखील ह्या गोष्टी मान्य करता, कारण सहसा शिक्षक म्हणजे <clears throat> ह्या
वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणारा माणूस म्हणून आमच्याकडे बघितलं जातं.
हा
हा तर पण शिक्षक सुद्धा मूळ मूळ स्वभावाने एक माणूसच आहे.
हम्म.
बालपणी काही ज्या गोष्टी पाहिलेल्या वगैरे असतात त्याच्यातूनच शिक्षक सुद्धा स्वतःचे अनुभव घेतो. शक्यतो एखाद्या गोष्टीला डिसअग्री नाही करणार, पण ती गोष्टी आहे तेवढं आम्ही किमान ॲक्नॉलेज तरी करणार, इतकं तर नक्कीच आहे
की जसं भूत पिशाच ह्या गोष्टी आहेत
आहेत आणि त्याची संपूर्ण एक विद्या आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीला जेव्हा आपण अंधश्रद्धा म्हणून बघतो, ती अंधश्रद्धा म्हणून बघण्याच्या पूर्वी श्रद्धा काय हे समजून घेणं महत्वाचं आहे. नंतर ते ठरतात त्या सगळ्या गोष्टी. आणि मग त्यानंतर मला ह्या गोष्टींची निगडीत बऱ्याचशा ठिकाणी स्वतःहून भेट द्यावीशी वाटली.
बरोबर.
जसं की मागच्या महिन्यात मी धावजी पाटलाला जाऊन आलो, जे सुरूरला आहे. आणि तिथे लोक स्वतःच्या सुप्त मनीषा किंवा एखाद्यावरची ईर्ष्या वगैरे साध्य करण्यासाठी कुठल्या थराला जाऊ शकतात या गोष्टींचा मी प्रत्यक्षदर्शी अनुभव घेतला. आणि एक नक्की सांगू इच्छितो की नजर लागते. माणूस जेव्हा प्रगती वगैरे करत असतो ना, नजर खरंच लागते. माणसाने स्वतःला थोडंसं सावरावं, येतात अनुभव तसे. धाराशिव जिल्ह्यामध्ये किंवा उस्मानाबाद जे जे जुनं नाव आहे तिथे सैलानी बाबा नावाचे एक आहे मुसलमान संत आहे असं म्हटलं जातं. आपल्याकडे ज्या लोकांना आपण मानसिक रुग्ण म्हणून म्हणतो ना की बाबा हा वेडा झालेला आहे बायको वगैरे सोडून गेल्यानंतर किंवा वगैरे असं, कंपल्सरी नाहीये की माणूस मनोरुग्ण फक्त त्याच गोष्टींमुळे होऊ शकतो. कधी कधी एखाद दुसऱ्याचं दुःख स्वतःमध्ये पा पाहिल्यामुळे सुद्धा माणूस कधी कधी मनोरुग्ण होतो. म्हणजे दुसऱ्या एखाद्याच्या हाल अपेष्टा बघून एखाद्या माणसामध्ये स्वतः ती भावना येते की यार त्या माणसासोबत किती वाईट घडलेलं असेल, आणि मग माणूस स्वतःला त्या कॅरेक्टरशी रिलेट करायला बघतो. त्यामध्ये सुद्धा बऱ्याचदा माणसं मनोरुग्ण वगैरे होतात. तर अशा लोकांना जर पुन्हा सुस्थितीमध्ये वगैरे आणायचं असेल तर धाराशिवमध्ये सैलानी बाबा म्हणून एक पीर असं म्हणता येईल, आणि त्यांचा उरूस भरतो. त्या उरसामध्ये ना एक मोठी होळी पेटवली जाते आणि ज्याला खूप लांबून वगैरे लोक येतात. त्या उरसाची खासियत हीच असते की त्या उरसामध्ये जी संदल वगैरे निघते ते उंटावरून वगैरे निघते आणि तिथली होळी हे चर्चेचा विषय असतो. ती होळी अशी असते की ज्या ज्या जी जी लोक मनोरुग्ण वगैरे असतात किंवा ज्यांच्या जे नीट सुदृढ पद्धतीने वगैरे वागत नाहीत त्यांचे कपडे त्या पेट्या होळीमध्ये सोडून दिले जातात, टाकलं जातं. आणि अशी मान्यता आहे की ते कपडे त्या होळीमध्ये भस्म झाल्यानंतर तो माणूस तिकडे लगेचच्या लगेच सुधारतो किंवा पुन्हा सुस्थितीमध्ये येतो. जर समजा आपल्याला जर काही कळत नसेल किंवा वाटत असेल की एखादा माणूस आपल्याला फसवू शकतो सुख शांतीच्या नावाखाली वगैरे, एकदा वाटलंच तर सैलानी बाबाकडे आपण भेट देऊ शकतो, असं आहे.